रुंदी याची सर्वसाधारण आठ ते साडेआठ इंची आहे.
क्वालिटी म्हणायची याला मित्रांनो. तर आता ही जी तुम्ही खरेदी केली ह्याची किंमत तुम्ही सांगू शकता का?
आणि आपण किंमत सांगू शकतो, खरं काहींना पटणार नाही.
बर,
आता तस
पटणार नाही. आता कसं आहे, लोकांना काय पैसे द्यायना, आपण पैसे मोजलेले त्याला, त्यामुळे लोक काय बोलाय ते बोलणारच आहे.
हा
तरी पण तुम्ही सांगा किंमत बाबा किती दिली.
तसं आपण हे
नमस्कार मित्रांनो, गुंड-पाटील गोट फार्म मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण खानापूरमध्ये आलेलो आहे, R F goat farm इथं आलेलो आहे. आज आर एफ गोट फार्मचे मालक आहेत. सगळ्यात पहिलं तुमचा परिचय द्या.
माझं नाव उमर फारुख अजित शिकलगार, मुक्काम पोस्ट विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आता आपण जे एवढं मोठं शेळीपालन जे चालू केलेलं आहे, एवढं मोठं शेड मारलेलं आहे, किती वर्ष झालं आपण हे शेळीपालन चालू करून?
आता तसं ब्लडलाईन मध्ये काम करतोय आम्ही तीन साडेतीन वर्ष झाले. पण शेळीपालन आपलं बऱ्याच वर्षाचं आहे, जुनं आहे एकदम.
जुना आहे म्हणजे जे आपलं पिढ्यानपिढ्या चालू आहे.
हा, तसं वडिलांच्या काळात पण होतं, त्यानंतर मी आठवीला असल्यापासून तर कंटिन्यू आहे.
बर, तर आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, मी आपल्या शेड आता बरेच एवढे शेड फिरलो, सगळ्यात महत्वाचा प्रश्न मला असा पडलाय की तुम्ही जे खाली प्लाउड वगैरे जे मारून घेतले ते कशासाठी मारून घेतलेले?
हे निलगिरीच्या पट्ट्या आहेत, ह्याच्यामुळे जनावरांचा आजार, परत पावसाळा वगैरे ह्यात काय प्रॉब्लेम होत नाही आणि मेंटेनन्स खर्च वाचतो आणि व्याप होत नाही.
बर, म्हणजे हा,
म्हणजे झाडू मारणे रोजचं जे सकाळ संध्याकाळचं व्याप आहे ते बिलकुल होत नाही.
अच्छा, हा, आणि इन्फेक्शन वगैरे तर होण्याचं काय यात येत नाही, त्याच्यामुळे जनावर तर तंदुरुस्त राहतच.
इन्फेक्शनचा संबंधच येत नाही कुठल्या अंगाला, नाही. हो हो हो
तर आता आपण एवढे दिवस झालं चालू शेळीपालन चालू केलेलं आहे, आपल्याकडे आता सध्या लहान मोठी संख्या किती आहे टोटल?
पंचवीस ते तीसच्या दरम्यान आहे की लहान मोठे.
पंचवीस ते तीसच्या दरम्यान. आणि ते
त्यामध्ये मेन ब्रीडर आपला बालाजी, जो खली आणि चांदणीचं कॉम्बिनेशन आहे, मेन ब्रीडर आपला तो आहे.
हा, बर,
आणि बाकी फिमेल वगैरे आहे, सगळ्या टोटल लाईनच्या फिमेल आहेत,
आणि फिमेल किती आहेत म्हणजे मदर स्टॉकच्या प्रॉपर?
वीस बावीस आहेत मदर स्टॉक.
वीस बावीस.
हा
तर तुम्ही मला एक पहिलं सांगा, तुम्ही म्हटलं ब्रीडर ब्रीडिंग मध्ये तीन वर्ष चालू केलं, म्हणजे पिढ्यानपिढ्या तुम्ही शेळीपालन करतायच, पण ब्रीडिंग मध्ये शिरायचं हे कसं तुमच्या म्हणजे डोक्यामध्ये आलं काय?
हम्म हम्म आधी ज्या वेळेला आमच्याकडे रेग्युलर शेळ्या होत्या तर त्यांचं प्रजनन क्षमता, त्यानंतर त्यांचा बाकीचा एक्स्ट्रा खर्च आणि इतकं सगळं करून खर्च करून त्यांचे पिल्लांची वेटगेन त्या प्रमाणात नसायची.
हम्म बर बर
त्यामुळं पैशाचा जो एक रेशो असतो, इन्कम सोर्स रेशो, तो त्यावेळी परफेक्ट नव्हता, जुळत नव्हता.
हम्म जुळत ना.
आता काय झालंय, फिमेल लाईनच्या मेल लाईनचा सगळे टॉप क्वालिटीचे असल्यामुळं पिल्लांची पण वाढीचा रेशो आणि बाकी त्यांचं विक्रीचा प्रॉपर होतं एकदम काम.
बर, आता ही जी आपल्या पाठीमागे फिमेल आता ही ही अनिरा,
हा, अमिरा. हम्म.
तर हिच्याबद्दल काय सांगचाल? आता बरेच दिवस झाले तुम्ही हिला खरेदी करायसाठी अं, काय म्हणते प्रयत्न करत होता, तर तुम्हाला का आता तसं बघायला गेलं तर म्हणाल की देवाच्या दयानं हा व्यवहार आपला पूर्ण झालेला आहे म्हणायला येईल.
हो हो.
तर ह्या फिमेल बद्दल काय सांगचाल तुम्ही?
हे फिमेल भारतात फेमस आहेच, पण ही फिमेल भारताच्या बाहेर पण फेमस आहे, हे आम्हालाही माहित नव्हतं.
बर बर
ज्या वेळेला आम्ही फिमेल आणली त्यावेळेला आम्हाला कळलं की ही फिमेल इतक्या अं, म्हणजे फेमस आहे, हा नाव झालेला आहे.
हा नाव फेमस आहे, नाव झालेलं आहे.
ज्या वेळेला ही लवप्रीत अं, सिंग पंजाबमध्ये होती त्यांच्या फार्ममध्ये, त्यावेळेला आम्ही बघितलेली.
हा बर
त्यानंतर ही फिमेल आली सालीम मामू कोकणे, जे आपले गुरु आहेत, गुरु आहेत आमचे नाशिकचे सालीम मामू कोकणे, त्यांच्याकडे आली.
बर हा हा
तर त्यावेळेपर्यंत आपलं काय म्हणत नव्हतं की फिमेल आपल्याकडे येईल.
हा
सहजासहजी योगायोगानं चेतनभाई जाधव आमचं बोलणं झालं, मामूंना आम्ही रिक्वेस्ट केली, मामूंनी पण आपल्या रिक्वेस्टला मान दिला. मामूंनी आपल्याला ही अमिरा फिमेल ज्याची डिटेल आहे आता बेचाळीस हाईटवर आहे, कान बावीस इंच आहे आणि ह्या ही रिअर रिअर मधली रिअर फिमेल आहे.
बर बर रिअर म्हणजे आजपर्यंत मित्रांनो मी बघितलंय बावीस इंच कान कुठल्या म्हणजे एक मेलचा असू शकतात पण फिमेलचा आता आजपर्यंत पहिल्यांदाच बघितलं मी बावीस इंच कान.
हा, त्याचा माथा.
आणि ह्याची रुंदी जर बघायला गेलं तुम्ही जवळपास दोन आपले तळ हात दोन बसतील अशी रुंदी आहे ह्याची.
आता ह्या फिमेलचं सांगायला गेल्यावर आपण ह्याची जी शिंगाची ठेवण आहे ती रिअर मधली रिअर आहे. ह्याचे गॅप म्हणा, शिंगामध्ये म्हणजे दोन्ही शिंगात गॅपच नाही, बऱ्यापैकी कमी आहे आणि कालांतराने तो आणखी कमी होणार आहे.
कमी आहेत. बर
परत ह्याचं रुंद, त्यानंतर हा उंच माथा, त्यानंतर रोमन नोज, त्यानंतर ह्याचा पंच, हा हे ऑइल बॉयल.
बर बर
तुम्हाला ह्या पद्धतीनं फिमेल जरा बघायला बघा तुम्ही.
क्वालिटीला बघा मित्रांनो, हे बघा तुम्ही बघायला गेलं तर दोन आरामात चोवीस इंच कान आरामात आहे तो.
त्याचा छाता बावीस साडे बावीस इंची कान आहेत आता त्याचे.
हे बघा
रुंदी याची सर्वसाधारण आठ ते साडेआठ इंची आहे.
क्वालिटी म्हणायची याला मित्रांनो. तर आता ही जी तुम्ही खरेदी केली ह्याची किंमत तुम्ही सांगू शकता का?
आणि आपण किंमत सांगू शकतो, खरं काहींना पटणार नाही.
बर
आता तस
पटणार नाही. आता कसं आहे, लोकांना काय पैसे देणार, आपण पैसे मोजलेले आहेत ह्याला, त्यामुळे लोक काय बोलाय ते बोलणारच आहे.
हा
तरी पण तुम्ही सांगा किंमत बाबा किती दिली?
तसं आपण हे फिमेल आपल्याला मामूंनी गिफ्ट, म्हणजे जी किंमत आमची दिली आम्ही ती मी सांगतो, फक्त ती मामूंनी मला दिलेली गिफ्ट आहे.
हो बर बर
हे मेल, हे फिमेल आणि जमजम आणि रॉक यांचा मेल एक सव्वा चार साडेचार महिन्याचा ते माझ्याकडे मामूंनी मला दिलेला आहे, तो मेल गिफ्ट आहे.
हा बर बर
आपण ह्याची नाममात्र किंमत दिली आहे साडेसात लाख रुपये.
म्हणजे दोन वस्तू मामूंनी आपल्याला साडेसात लाख रुपये मध्ये दिलेल्या आहेत.
हो,
तर मित्रांनो बघा, तुम्ही बघाय गेलं तर भेटतच नाही सहसा अशी वस्तू, पण बहीणना नशिबानं भेटली म्हणायचं देवाच्या दयाने. तर आता जे नवीन शेळी पालक आहेत त्यांना काय सांगचाल की बाबा आता एवढे पैसे तुम्ही साडेसात लाख मध्ये जे तीस तीस हजार पिल्ले घ्यायची म्हटलं तर लोक विचार करतात दोन तीन वेळा.
आता विचार करणाऱ्यांना विचारच करणार ते, पण जे त्यांना एकच आपण सांगू शकतो, बाहेर पडा, त्यांचं जे लॉबी असेल त्यातून बाहेर पडा, बाहेर फिरून मार्केट बघा, ज्यांच्याकडे लाईनवर काम करतेत.
बर.
माझे राहून ते आणखी बरेचसे फार्म आहेत,
आता तुम्ही जसं सांगितलं लाईन वरती मी काम तीन वर्ष झालं करायला लागलो, तर लाईन वरती काम केल्यावरती काय म्हणजे प्रॉफिट मध्ये बदल आणि लाईनच्या आधी काम करण्यात काय प्रॉफिट मध्ये बदल असं तुम्हाला जाणवलंय का ह्याच्या आधी?
शंभर टक्के जाणवते.
बर.
जे आधी ज्या माझ्याकडे फिमेल होतं एक काळात, तर त्याची पिल्लं आठ दहा बारा पंधरा पंधरा म्हणजे हायेस्ट व्हायचं पंधरा.
हम्म. बर. पंधरा हजार रुपये.
हा, आता ते फिमेल जे खायचं तीच चारा मी ह्यांना टाकतोय, तर ह्यांची पिल्लं माझी जन्मता चाळीस हजार, तीस हजार, पन्नास हजार, साठ हजार.
बर. बर.
आता तुम्ही बघा की एक एक दिवसाचं पिल्लू माझं जाते, सात दिवसाची पिल्लं जाते, माणसं घेऊन जातात.
बरोबर आहे, जाते, बरोबर आहे. जसं की मगाशी आता कार्यक्रम आपला आपल्या इथं कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये मगाचं पिल्लू एकावन्न हजार रुपयाला विकलं तुम्ही.
आता ते एक महिना नऊ दिवसाचं पिल्लू आहे,
तर मित्रांनो हा फायदा आहे क्वालिटीमध्ये आणि लाईन मध्ये काम करायचा. पिल्ल जे आहे ते फक्त नावाखाली त्या मेलच्या, असं नाही की खोटं बोलतात लोक, ते पिल्लू लगेच दाखवतं की ते पिल्लू कुठल्या वंशावळीचं आहे, ओळखू येतं का नाही बाई माणसाला?
शंभर टक्के ओळखतं.
जो अं, अं, शेळी पालनामध्ये दोन तीन वर्ष तरी रुळलेला आहे तो लगेच अं, ओळखतो की कुठल्या लाईनचं कुठलं पिल्लू आहे. तर मित्रांनो आपल्याला फारुख भाईने एवढी अशी छान अशी माहिती सांगितली त्याबद्दल फारुख भाईचे खूप खूप धन्यवाद. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यासाठी अं, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि अशीच माहिती आपल्याला भेट अं, बघ- बघायला भेटण्यासाठी अं, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून लोकांना समजेल की बिटल म्हणजे काय आहे आणि बिटलची खरी ओळख काय आहे आणि बिटलला पैसा काय एवढा मोजतात. तर अं, धन्यवाद, आभार आहे. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.